चला पोरांनो, नको आम्ही चल तिकडे करू.
आता नाही तर त्यांचाच व्हिडिओ काढत बसत असेल होय.
नाही, अलाउड नाही मोबाईल. लहान पोर आहेत ना, लहान मोबाईल नाही अलाउड. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. तर थोडेसे डिले होतात व्हिडिओ, मला माहीत आहे. आणि जे कोणी बघतात त्यांच्यासाठी thank you, thank you. तुम्ही व्हिडिओ बघतात आणि मला एक प्रकारे मोटिवेट करतात व्हिडिओ बनवण्यासाठी, तर thank you so much. तर आता कार्यक्रम वगैरे झालेला आहे, थोडा वेळ झालं, जेवणं वगैरे झालेले, जेवणाच्या पंक्तीच्या पंक्ती सगळ्या पडलेल्या आहेत. सगळ्यांचं जेवण वगैरे झाले, पाहुण्यांचे झाले, गावातल्या लोकांचे झाले. असेल ना काका तुम्ही?
जाणार, निघालो.
का?
निघालो की आम्ही.
कशामुळं पण?
कशामुळे पण म्हणजे गोदडी का झोप आहे?
हाय की तुमच्या बहिणीला नाही शिवल्यात गोदड्या? शिवल्यात खरंच.
बाचनी शिवलेलं असेल तर मग घालणार आहे.
भाचीने पण शिवल्यात.
थंड वाटती नाही का नाही?
घ्या पप्पी, घ्या पप्पी घ्या. हा.
Bye bye bye.
आता
Bye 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 bye.
बरं, चलो का?
झालं झालं, जाऊ आता आम्ही.
आता मोबाईल कुठे ठेवला का पुरींनी त्या?
वहिनीकडेच होता. आल्याबद्दल thank you.
नाही म्हणायचं मग येणार नाही. आल्याबद्दल thank you म्हणलं असं नाही म्हणायचं मग येणार नाही.
मग काय म्हणायचं?
यायला पाहिजे की.
काहीच नाही म्हणायचं.
मग welcome म्हणायचं का?
आलं आलं.
मग तेच तेच झालं, इंग्लिश मध्ये तसंच झालं ते.
बाय.
कोणी पेरू काढले ह्यातलं?
पेरू लय आम्ही खाल्ले.
बाय.
आ वेदांत, व्यवस्थित जा, सांभाळून जा.
शिल्पाला विचारलंच नाही मी. पण उद्या जाणार ना घरी ती?
तर इथं आता सगळ्या लोकांचं जायचं चाललेलं आहे. आमचे मामा दोनही आले होते, तर त्यांना पण जायचं होतं, त्यांना थांबून काय चालणार नव्हतं. शेतातली कामं बाकी आहेत, त्याच्यामुळं मग म्हटलं की जातो, थंडी वगैरे आहे, घरी कोणीच नाही, तर म्हटलं ठीक आहे जावा. तर आता ते गेल्यानंतर मग आम्ही जेवणार, सगळे पाहुणे वगैरे गेले, त्यानंतर मग आम्ही जेवणार.
हातावर टाटा, हातावर टाटा, हातावर टाटा. बाय तेजू, बाय.
नाही पण छान दिसतंय अशीच.
ए, राहू दे ना, कसं झाड.
नको, छान छान दिसतंय अशी.
लय जाड झालं, आपण दोघी वेगळे वेगळे दिसतो.
हा बरोबर.
त्या डिक्कीत बसल्यावर मुंडकी सुद्धा त्यांची वर व्हायना.
काय का तो पिलू बघितलं का?
कशाला नाही म्हणजे.
तर आमचे जेवण वगैरे झालेले आहेत आणि त्यानंतर मग आम्ही इथं बसलेलो आहे गप्पा मारत, कसा झाला कार्यक्रम, काय काय हे सगळं बोलत बसलो होतो. हिरोईन तो
हिरोईन दिसती जरा जरा हिरोईन दिसती.
खाली घे, खाली खाली असं.
अगं बाई, अगं बाई, मुलीला नेते बाय धरून कुणीतरी.
आणि पोरींच्या अंगावर बसली खुशाल जाऊन.
हा ना, तसेच आहेत त्या.
6 महिन्याच्या बाळाचे आहेत.
हा.
अय्यो.
तिची ना थोडीशी मोठी झाली ना, ते हे करायचं काय, काष्टा साडी घालायची, हा? बांगड्या घालायच्या, चंद्रकोर ना टाकायची.
थोडीशी मोठी हा. तिच्या आजीने आणले.
ती नको, ती नसतं घालायचं.
तिच्या आजीने आणले तसले काष्टा साडी तिला.
तोडन मग रणा तोडन ती माळ रणा तोडन.
मी इथं झोपू शकते.
तर रात्रीचं बसलो होतो आम्ही काय कपडे वगैरे बघत शॉप ही केलेलं, बड्डेला आलेलं. तर कसा झाला बड्डे नक्की कमेंटमध्ये तुम्ही सांगितलेला आहेत, पण तरी पण सांगा. पण काही लोक असे असतात ना की किती चांगलं केलं, किती काय केलं ना तरी त्यांना ते बघवत नाही किंवा काय प्रॉब्लेम असतो हेच नाही माहिती. तर ना एक बाईने एक नाही दोघी जणींनी कमेंट केलेले आहेत की काय गावंढळपणा आहे, बड्डेमध्ये कोण घागरा घालतं. अरे घागरा काही कपडे नाही आहेत का? घागरा काय मग हे नाही आहे का? का बड्डेमध्ये मग काय घालायचं असतं? बड्डेमध्ये कपडेच घालतात ना, दुसरं काय घालतात बड्डेमध्ये? आमच्यात तर कपडेच घालतात बाबा, लहान मुलांना साड्या नाही नेसवत. आणि घागरा म्हणाल तर ना, घागरा माझ्या पप्पांनी आवडीने आणला होता, त्यांना आवडतं म्हणून त्यांनी घागरा आणला. त्यात एवढा काही इशू की बावळटपणा, खेळ काय गावंढळपणा. गावंढळपणा कशाला म्हणतात ते तरी कळतंय का? गावंढळपणा कशाला म्हणतात? आणि गावंढळ म्हणणारी, आम्हाला गावंढळ म्हणणारी ही बाई कोण? मुख्यमंत्र्याची बायको आहे का? आणि ती दुसरी एक कोण, उपमुख्यमंत्र्याची बायको आहे का? मी तर असंच रिप्लाय दिला. लहान लेकराला तुम्ही काय पण बोलताय, गावंढळपणा, गावंढळपणा कशाला म्हणतो? आपण लहान लेकराला कसं पण काय पण घालतो, ते हौसने घालतो. आता तिच्या आजीने तिला एक नऊवारी साडी आणली, मग ते काय गावंढळपणा आहे का? हौस आहे. मग घागरा घातला ते एक हौस आहे. परीचा ड्रेस आहे तो नाही त्यांना घालायचा नव्हता, त्याच्यामुळे त्यांनी नाही घातला, त्याची त्याची मर्जी असती. आणि त्यात काय कपडेच तर घातलेत, उघडं तर नाही ठेवलं. चल ये खाली, चुप बस, चुप, आवाज आवाज कमी.
फोन नको ठेवू तिच्या पुढं, मग ती बोलत नाही.
तिला म्हणा आप.
आप चुप, तू चुप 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 चुप, तू चुप.
म्हणा हाताची घडी, तोंडावर बोट.
हो, कसं कर तिला आता.
पैंजण ठेवलं का काढून?
आता.
घुंगराचं दुसरं.
ते
त्यांच्याकडे दिले.
नाही दिलं.
काय बोलताय?
ताईकडं होतं, ताईकडं.
साड्या घालायचं चौघींनी. हा? ह्या दोघी पण घालतात, हिच्याकडे पण आहे, आता तिच्याकडे पण आहे. आणि वाजून नुसतं इथूनच नाचत चाललं. टंग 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 टंग.
आलं माहिती.
अख्खा महाराष्ट्र
बघितलं म्हणता आलं वाटतं.
किती वाजलेत?
1:30.
1:30 वाजलेत, 1:30. खुशाल आपण हसतोय 1:30 वाजलेत तरी.
आणि ते मग तिला माहितीये तिचा बर्थडे.
ही बारकी बघ अजून जागी आहे.
संपला बारक्या, संपला या तुझा बर्थडे आता.
Happy birthday.
आला, आला.
Hello hello.
आ, आ. बारक्या आ, आ.
हॅलो म्हणते, हॅलो.
हॅलो म्हणते, कशी म्हणते?
हॅलो. तिला दि की.
हॅलो.
काहीतरी दि की.
पाणी होतं ना त्यात.
तो प्रणवी, ती झाकण दे ना मोठं गुलाबी कलरचं.
चला बाबा, 1:30 वाजले तर झोपायचंय, मग परत उठायला मला लय कस तरी होतं.